आजची चर्चा, आजचे कोजागिरी निमित्त हवन कार्य नुकतेच पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम, परमात्मा एक. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम, परमात्मा एक. तसेच सर्वांची मातृश्री वाराणसी जुमदेवजी डुमरीकर आई सुद्धा उपस्थित आहे, सुद्धा माझा प्रणाम, परमात्मा एक. या बैठकीला लाभलेले अध्यक्ष साहेब, निमखेडा शाखेचे मार्गदर्शक कुमरे साहेब, साहेबांना माझा नमस्कार. आमच्या खापरखेडा शाखेचे मार्गदर्शक भिवगडे काकाजी साहेबांना माझा नमस्कार. आमच्या या मंचकावर बसलेले सर्व सेवक, या मंचकावरचे सर्वांना माझा नमस्कार. या आलेले सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. पहा, मला सेवकांना खूप येत नाही, पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो मार्गदर्शन. पहा, आपण ज्यावेळेस मार्गात आलो त्यावेळेस फार आपण दुखी होतो. दुखी असताना आपण वनवन भटकत होतो. जसा तो शिकारी वनामध्ये जाते शिकार करण्याकरता आणि त्याला शिकार भेटत नाही आणि तो तरसून घराला येतो, तसा आपण डॉक्टर उपचार, वैद्य उपचार करून आणि नंतर आपण विचार करतो, पैसा पाणी आपला सगळा संपून जातो आणि नंतर त्याच्यानंतर विचार करतो की आपल्या घरी अशी कोणती भूतबाधा आहे बा आणि असा आपल्याला दुःखाने त्रासलो आहो. तर आपण त्याच्यानंतर एखाद्या जणाला विचारतो का भाऊ असं काहून होते, तर तो म्हणते की दादा तुझी इच्छा असेल एक परमात्मा एक चांगला मार्ग आहे, ह्या मार्गाकडे जात असशील तर तुझी दुःखदारी दूर होऊ शकते. आपण त्याच्यानंतर मार्गाच्या रूपरेषेकडे वळतो आणि आपण कार्य करतो आणि त्या कार्यामध्ये समाधानी होतो. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी पर फार दुःखाचा पहाड होता आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींचे वडील मिलकरी काम करायचे आणि सगळे बाबांचे भाऊ पण मिलकरी काम करते, छोटे छोटे होते. महान त्यागी बाबा जुमदेवजीने चौथ्या वर्गापर्यंत शाळा शिकली आणि बाबा जुमदेवजींचा परिवार पण असा दुःखाचा पहाड होता. फार महान त्यागी बाबा जुमदेवजीने वैद्य उपचार घुमले, डॉक्टर उपचार केले आणि त्याला एकही भगवंत आड आला नाही आणि काहीच नाही. तर त्याच्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजीने एक विचार केला की नाही बा, आपण ह्या भूताच्या शाळा लावल्या पाहिजे. तर महान त्यागी बाबा जुमदेवजी मोद्या या गावाकडे निघले, मोद्यामध्ये उतरले आणि बसस्टॉपच्या बाहेर, बसमधून उतरून बसस्टॉपच्या बाहेर गेले. तर बाहेर जाता वेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजीला अनोळखी एक व्यक्ती भेटला आणि ते व्यक्तीच नाही तर एक शक्ती होती.
तर बाबाला म्हणू लागले की बाबा, तुम्ही चालले कुठं? तर तो बाबा जुमदेवजी म्हणू लागले की दादा, मी बाहेरच्या बघण्याकरता जात आहे की माझ्या घरी भूतबाधेने फार मी त्रासला हो। तर तो व्यक्ती म्हणू लागला की बाबा, माझ्याकडे एक मंत्र आहे, जर या मंत्राचा जाप केल्याने एक तर माणूस सिद्ध होऊ शकतो किंवा पागल होऊ शकतो किंवा मरू शकतो, असे तो व्यक्ती बाबा जुमदेवजीला सांगू लागला। आणि बाबा जुमदेवजी त्याला लगेच म्हणतात की दादा, तुझ्याकडे हा मंत्र कसा? बाबा, माझ्याकडे हा मंत्र माझ्या वडिलाचा मंत्र आहे, माझ्या वडिलाला पण दुसऱ्याने दिला होता, माझे वडील हा मंत्राचा जाप करू शकले नाही, म्हणून माझ्याकडे हा मंत्र आहे। हा मंत्र दादा, माझे पण आई वडील आहे आणि आमच्या पाच भावाचा कुटुंब आहे, मी घरी जाते आणि आपल्या परिवारामध्ये विचारते। बाबा जुमदेवजी आपल्या निवासस्थानी गेले, त्या व्यक्तीला आपला पत्ता दिला आणि त्या व्यक्तीचा पत्ता महान त्यागी बाबा जुमदेवजीने घेतला। बाबांच्या निवासस्थानी तो व्यक्ती गेला, पाचही भाऊ बसून, आई वडील बसून सनेने विचार केला आणि सगळे कोण कोणासाठी मरणार म्हणून सगळे बाबांचे भाऊ नकार झाले। आणि बाबाने विचार केला की मी या मंत्राचा जाप करण्यास तयार आहे की सगळी आपली परिवारातली भूतबाधा फार नष्ट होऊन जाईल, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने तो मंत्र घेतला आणि तो मंत्र त्या व्यक्तीकडून मंत्र लिहून घेतला आणि त्या मंत्राची प्राप्ती केली आणि आहे वाराणसी पण बाबाला डगमगली नाही। बाबाला खांद्याला खांदा लावून बाबा जुमदेवजी ज्यावेळेस मंत्राचा जाप करत होते, त्यावेळेस वेळोवेळी बाबांना सहारा देत होती आणि तेव्हाच महान त्यागी बाबा जुमदेवजी त्या मंत्राची सिद्ध करू शकले ना ते अन्यथा करू शकले नसते। महान त्यागी बाबा जुमदेवजीने त्या घराजवळ हनुमंताचे मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन 21 दिवस त्या हनुमंतजीला प्रदक्षिणा घालून भगवंताची आंघोळ, अगरबत्ती कापूर लावून प्रदक्षिणा घालत होते। आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीला असे करता करता बाबांचे भाऊ नारायण यांच्या मुलीची तब्येत फार खराब झाली आणि खराब होऊन बाबांचे भाऊ नारायण बाबांच्या निवासस्थानी आले की बाबा, तुम्ही माझ्या मुलीला बघण्याकरता एक नजर चला। महान त्यागी बाबा जुमदेवजीने बाबा त्या भावाला म्हटले की दादा, मला याच्याबद्दल काही कळत नाही आणि मी की अज्ञानी आहे की महान पुरुष नाही। बाबा, तुम्ही फक्त एक नजर माझ्या मुलीला बघा। तर बाबा म्हणे, दादा, तू समोर समोर चाल, मी तुझ्या मागे मागे येते।
महान त्यागी बाबा जुमदेवजीने ह्या मंत्राचा जाप 1945 मध्ये केला आणि ते बाबांचे भाऊ बाबांच्या निवासस्थानी, बाबा जुमदेवजी बाबांच्या भावाच्या घरी गेले आणि खरोखर त्या मुलीला बघितलं तर खरोखरच ते दारातून बघितलं बाबांनी तर खरोखर तिच्या शरीरातून असा रक्तपूर निघत होता आणि बाबाला पाहून झाले नाही आणि बाबा घाबरले आणि घराकडे निघाले. सकाळी त्याच वेळेस संध्याकाळी बाबा मंदिरात गेले, हनुमानजीला प्रदक्षिणा घातल्या आणि बाबाला सांगू लागले, भगवान बाबा हनुमानजी, या मुलीचे संपूर्ण दुःख दूर करा, नाहीतर मला आपल्या चरणी विलीन करा, असं महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटले. आणि खरोखरच सकाळी उठून बाबा मंदिराकडे जायला निघाले तर त्या मुलीची तब्येत रक्तपू फार खतम होऊन ती मुलगी चांगली सुखशांती समृद्धीने झाली आणि ते सुखरूप राहिली. आणि तेच महान त्यागी बाबा जुमदेवजीची पहिली परीक्षा भगवंतांनी घेतली आणि बाबाला वाटलं की भगवान मेरे को ज्यादा दिन सेवा करने नहीं देंगा, अशी महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटले. महान त्यागी बाबा जुमदेवजीची असे करता करता 48 मध्ये पूर्ण भक्ती हा झाली आणि 1949 मध्ये मानव धर्माची स्थापना महान त्यागी बाबा जुमदेवजीने केली आणि तेव्हापासून आपल्याला सुख शांती समृद्धीने आपल्याला मार्ग वाटून दिला. पहा सेवकांनो, माझ्या पर फार दुःख होते, मी पण फार दुःखाने त्रासलो होतो आणि मी कर्जाने पण पुष्कळ आहो. मानव धर्माचे पैसे, निमखेडा शाखेचे यांचे पण पैसे, माझ्या गावचे पण पैसे, आम्ही पैसे देऊ शकलो नाही. आणि मला बंडू काकाजी यांनी बी येऊन म्हटलं की दादा माझ्या दुकानात दाढी करण्याकरता आले, दादा तू एवढा त्रासला आहे, तू मानव धर्माची भक्ती करते, तुला पण चांगल्या व्यक्तीचा सहारा नाही, तू मानव मंदिर दुधाळा या आश्रममध्ये जा आणि तू तिथे भगवंताला विनंती कर आणि सगळे तुझे चांगलं होईल असा मला वाटते की. कारण त्या काकाजीने मला पण सांगितलं की दादा ऋतिक, माझ्या पण गाडीत पुष्कळ पैसे होते आणि ते पैसे भगवंताने त्या पोलीसवाल्याला दिसू नाही दिले आणि माझे पैसे सुखरूप माझ्या गाडीत राहिले आणि मी घरापर्यंत आलो, असं त्या काकाजीने पण मला सांगितलं होतं. मी काकाजीवर विश्वास केला आणि त्या मानव मंदिरामध्ये दुधाळा आश्रम इथे गेलो आणि भगवंताला विनंती केली, भगवंता, माझे संपूर्ण जितक्या बी चुका भुला झाल्या मला संपूर्ण माफ करा आणि मला तुमच्या तत्वशब्द नियमाच्या पालन करण्याच्या मला आवडी आहे, हे मला हा करा, असं मी बाबालाच्या चरणी शब्द ठेवला. आणि शब्द ठेवून लगेच 12 वर्षाचा त्याग आला आणि मी लोकाला वारंवार पैसेसाठी जर मला फोन केला तर मी खोटं बोलण्याचा खूप करत होतो. असे करता करता लोकांना मी 2 वर्ष खोटं बोलू शकलो, तिसऱ्या वर्षी लोक पण राहणार नाही. आणि तो त्याग आला आणि मला माझ्या मामाने, माझ्या मार्गदर्शकाने मी सांगितले की भास्या, तुझ्यावर पैसे लाखो असतील तरी चालेल, पण तू खोटं बोलण्याचा हा धंदा पूर्ण बंद कर आणि फक्त भगवंताला सांग की बाबा, माझ्यावर एवढं कर्ज आहे, मला फक्त तुम्ही तत्वशब्द नियमाच्या पालन करण्याचा मी प्रयत्न करीन आणि माझ्या परिवारामध्ये दोन कष्ट करण्याची मला संधी द्या आणि संपूर्ण माझ्या परिवारामध्ये कोणावर दुःखाचा पहाड येऊ नको द्या. फार मी दुःखामध्ये फार पैसा टाकला आणि मी जर खरं म्हणलं तर त्या दुःखापासूनच असा पूर्ण मागं येऊन गेलो तो मार्गात आल्यावर पण. म्हणजे कारण की आम्ही आपल्या अहंकारामध्ये होतो की बैठकीत जाणे नाही, काही नाही. एखाद्या सेवकाने जर विचारले, सांगितले तर कसा काही होतं नाही. त्यापासून आम्ही ह्या त्याग केला आणि त्यागामध्ये आम्हाला भगवंताला आम्ही संपूर्ण चुकीची माफी मागितली. माफी मागून भगवंतानी माझ्या प्रामाणिकपणे त्याग पार पाडला. माझ्या कोणी झगडा बी केला तर आम्ही ना त्याला भाऊच म्हटलं की आम्ही काय करणार, करता करविता परमेश्वर आहे. आणि त्या त्यागामध्ये 38वा दिवस होता. 38व्या दिवसावर मी दुकानात बसलो होतो आणि दुकानामध्ये माझ्यासोबत छगनजी नागपुरे धनीचे सेवक बसलेले होते आणि ते अचानक एक बाई आली. त्या बाईला कधीच बघितलं नाही मी. तिच्यामध्ये झोली, पाण्याची बाटल पासून सगळ्या गोष्टी होती. मला दिसता बरोबर कटोरा होता तिथे, तिच्या कटोऱ्यामध्ये मी 2 रुपये टाकले आणि ते मला म्हणू लागली की दादा, मला तहान लागली आहे. बाई, मला जमत नाही असं मी तिला म्हटलं, पण मला पाणी पाहिजे असे ते मला म्हणू लागले. आणि मी त्या काकाला जीला म्हटलं की साहेब, आपल्याला पाणी देता जमन का? ऋतिक म्हणे, दुकानात खाली बॉटल असेल ते, पण काकाची बॉटल आहेच नाही. बाई, तू बाजूच्या दुकान चायचं आहे, तिथे जाऊन पाणी पिऊन घे, असं त्या बाईला म्हटलं. पण ते बाई माझ्याकडे, बाई, तुझ्याकडे खाली बॉटल आहे का? मी म्हटलं तर ते म्हणत होती की हो, माझ्याकडे बॉटल आहे. तिने आपल्या थैलीतून बॉटल, तिने झाकण काढला, बॉटल झटकून दिली आणि मी बोरिंगवर गेलो. तिने बॉटल खाली ठेवली, बोरिंगवर गेलो, पाणी भरून तिला खालता आणून दिलं. बॉटल खालतं ठेवली मी आपल्या हाताने आणि त्या मला ते बाई म्हणू लागली की दादा, मला टेबलवर बसायला जमन का? बाई म्हणलं, बस.
तिने आपल्या थैलीतले पुडे काढले, पुडे खाल्ले आणि पाणी पिली. ते कमीत कम अर्धा तास माझ्या दुकानामध्ये बसले. पण मला इतका अनुभव होता की साक्षात मला आई वाराणसीने दर्शन दिला आणि संपूर्ण चुकीची मला भगवंताने माफी दिली. आणि मी असे खोटे बोलण्याचे कामे आणि तत्वशब्द नियमाचा पालन करण्याचा प्रयत्न करेन. त्यावेळेस मला त्या आई वाराणसीनं, त्या बाईने मला दर्शन दिला. त्यावेळेस मला वाटलं की नाही, खरोखरच भगवंताची भक्ती महान आहे, कठोर आहे. जर आपण मोहमाया अहंकार जर त्यागलं तर आपलं अन्यथा काहीच होणार नाही. मित्रांनो, पहा, तेव्हापासून माझ्या प्रामाणिकपणे त्याग शांत चित्ताने चांगल्या याच्याने माझा प्रार पडला आणि तेव्हापासून मी लोकांचे कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये मी त्यागापासून लोकांचे दिले. आणि मी असेच सदैव कोणाच्या खोटं बोलण्याचा प्रयत्न करणार नाही साहेब. जास्त द्यायचे कमी देईन, पण सगळ्यांचे पैसे देण्याचा मी प्रयत्न करेन. आजच्या प्रसंगी मी एवढंच बोलतो आणि माझ्या संपूर्ण परिवाराला भगवंताला अशी मी विनंती करतो की माझ्या संपूर्ण परिवाराला चांगली सद्बुद्धी द्या, सुख शांती द्या, समृद्धी द्या. आणि माझ्या बोलण्याच्या काही गलती झाल्या असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागतो, आई वाराणसीला सुद्धा माफी मागतो आणि आपल्या बोलण्याला इथेच थांबवतो आणि नमस्कार करतो. नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद जांभूळकर साहेब. बाबाबद्दल माहिती, बाबावर जे दुःख होत.